माझं नाव ज्ञानदेव हौशीराम हाळनर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी समर्थ खाद्य घेतल्यापासून 2 ते 3 लिटरने दूध वाढलंय. जे जणायच्या अगोदर जे माझं जे खाद्य चालू होतं त्याच्यापेक्षा त्यावेळेस 16-17 लिटरच्या पुढं नाही गेली. तुमचं खाद्य चारल्यापासून आहे ना, माझं स्वतःचा रिझल्ट आहे, दोन्ही टायमाचं 4 लिटर दूध वाढलं, म्हणजे 20+ ही गाई या खाद्याने कंप्लीट झालेली. 3 महिने झाले, डॉक्टर हा विशेष नाही. कांडी हा पूर्णपणे कमी केली, पूर्ण 500 ग्रॅम सकाळ संध्याकाळ, एक टायमाला 500 ग्रॅम वापरतो. आणि दुधाला पण रिझल्ट चांगला आहे आणि गायांची चमक पण वाढली. आणि दुसरी गोष्ट, शेणामध्ये चिकटपणा नाही, एकदम म्हणजे सुक्कं शेण आहे, पातळ बितळ वगैरे काही नाही, शेणीचा वास पण येत नाही. डॉक्टर पण 3 महिन्यापासून आपल्या गोठ्यावर नाही आहे. फॅट SNF पण वाढलेलं आहे. मग अगोदरचं काय फक्त साधारण तर 3.7 3.8 अशीच राहायची, आता चांगली वाढलेली फॅट, म्हणजे चांगल्या पद्धतीने 1-2 पॉईंटनी फॅट पण वाढली, SNF पण वाढलं.